रिसोड येथील उत्तमचंद बगडिया कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात अर्थशास्त्र विभागाद्वारे राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक अरविंद मनवर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यानंतर प्राध्यापक डॉक्टर मनोज नरवाडे यांनी आपल्या प्रास्ताविकेतून कार्यक्रमाची रूपरेषा विशद करून ग्राहक दिन साजरा करण्याचा उद्देश सांगितला. यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक अरविंद मनवर यांनी ग्राहकांनी वस्तूंची खरेदी करताना कोणत्या गोष्टी कटाक्षानं पाळल्या पाहिजेत या संदर्भात मार्गदर्शन केले. तसेच आपल्या अध्यक्षीय मनोगतात प्राचार्य डॉक्टर विनोद कुलकर्णी यांनी ई कॉमर्सच्या माध्यमातून खरेदीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे, त्यामुळे ई कॉमर्सच्या माध्यमातून ग्राहकांची फसवणूक देखील होताना दिसून येते. त्यामुळे ई कॉमर्सच्या खरेदीमध्ये ग्राहकांनी अधिक सजग राहण्याची आवश्यकता असल्याचं विशद केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वैष्णवी घोडे हिनं तर आभार प्रदर्शन उर्मिला गिरी हिने केले. या कार्यक्रमाकरता महाविद्यालयातील प्राध्यापक एस बी टिकार, प्राध्यापक डॉक्टर के के बुधवंत, प्राध्यापक डॉक्टर ए जी वानखडे, प्राध्यापक डॉक्टर पी के नंदेश्वर, प्राध्यापक डॉक्टर खेडेकर मॅडम, प्राध्यापक डॉक्टर कोमल काळे, प्राध्यापक संजना वांद्रे, प्राध्यापक दशरथ प्रजापती व ओंकार पुरी, श्री सुनील सराटे, सूरज नरवाडे, गजू जाधव व विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.